आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य तांदळाचं पीठ, पाणी, साजूक तूप, खिसलेला गूळ, ओल्या नारळाचं खोबरं, वेलची पावडर, काजू बदामची पावडर. आता आपण
श्रीराम जय राम जय जय राम,
मोदकाचं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे. आता थोडंसं पाणी टाकूया
ओम श्री साईराम.
नारळाचं सारण करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला खिसलेला गूळ टाकायचा आहे.
ब्रह्मा विष्णू ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर
गूळ पाण्यामध्ये विरघळला की त्यामध्ये ओल खिसलेला ओला नारळ
मायोगी
दोन वाटे आहे
होनी पुढे वासरू पाये
तो टाकूया आणि त्याला चांगलं गुळामध्ये मिक्स करून घेऊया.
पुढे वासरू पाये वळू त्रिकोण वान दिशा देऊ. ओम श्री स्वामी समर्थ.
आता त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप.
बाबू बाबू रे बाबू बाबा स्वामी बाबा, स्वामी बाबा सूर्या,
साजूक तुपाने मोदकाच्या सारणाला खा छान चव येते.
सूर्या,
मिक्स करूया.
स्वामी बाबा स्वामी बाबा सूर्या, स्वामी बाबा सूर्या, ओम
आता त्यामध्ये घालूया वेलची पूड आणि काजू बदामची पावडर. काजू बदामची पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडल्यास तुम्ही त्यामध्ये खसखस,
ओम साईराम
जायफळ पावडर किंवा तीळही टाकू शकता, पण आम्ही इथे फक्त काजू बदामची पावडर वापरली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर शिजवत ठेवूया. आता जोपर्यंत मोदकाचं सारण तयार होतंय त्यासाठी आपण मोदकाची उकड करण्यासाठी एक साईडला पातेलीमध्ये तीन वाट्या पाणी ठेवलं आहे गरम करत.
पाण्याला चांगली उकळी येऊ दे. त्यामध्ये टाकलंय किंचितसं मीठ, त्याने मोदकाची पारी छान होते. सोबतच एक वाटी साजूक तूप, एक चमचा साजूक तूप. पाण्याला उकळी येईपर्यंत थोडा वेळ थांबूया. आपलं सारण पण एक साईडला तयार होत आहे. मध्ये मध्ये सारण हलवून घ्या, जेणेकरून ते खाली लागणार नाही. आणि मोदकाच्या सारणासाठी आम्ही साधा गूळ वापरला आहे. चिकीचा मो गूळ वापरला तर सारण चिकट होतं आणि कडक सुद्धा होतं, म्हणून हा साधा गूळ आहे. सारण बघूया. खूप छान सारण दिसतंय आणि सुगंधही खूप छान येतोय.
संतोषी माते की जय, श्रीदेवी माते की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपलं सारण तयार होत आलंय. पुढच्या चार पाच मिनिटांमध्ये ते तयार होईल. पाण्याला पण छान उकळी आली आहे. त्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ घालून उकड काढून घेऊया.
ओम साईराम साईराम.
मिक्स करूया. आता आपलं पीठ सुद्धा मिक्स करून झालंय छान. आता त्यावर झाक झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं चांगली वाफ काढून घेऊया, जेणेकरून उकड छान मऊसूद होईल. तर सारण पण आपलं झालेलं आहे.
मामा ये मामा,
आता गॅस बंद करून सारण थंड करून घेऊया.
मामा नको ये.
आता आपलं मोदकाचं सारण काढून घेतलेलं आहे. त्यासोबत पीठही चांगलं मळून घेतलंय. आता आपण मोदक वळून घेऊया. आपण मोदक मोदक वळून घेऊया. त्यासाठी पिठाचा गोळा घेतला आहे थोडा. हाताला तूप लावून आधी मोदकासाठी पारी तयार करूया.
हलक्या हाताने पारी तयार करून घ्या. आता पारी तयार आहे. आता त्यामध्ये मोदकाचं सारण भरूया. आता त्याला कळ्या पाडून घेऊया. छान मोदकाला कळ्या पाडून झाल्यात. आता वळून घेऊया.
अकरा अकरा पाच.
अकरा कळ्या पाडलेल्या आहेत. सुंदर असा मोदक आपला तयार होतोय. अशा प्रकारे सर्व आपण मोदक तयार करून घेऊ आणि मग वाफवायला ठेवूया.
हा मोदक तयार झाला. बघा किती छान दिसतोय. आपले मोदक वळून रेडी आहेत. आता आपण मोदक पात्राला तूप लावून घेतलंय आणि आता आपण ते वाफवण्यासाठी ठेवूया. गरम पाणी एकीकडे गॅसवर ठेवलेलं आहे, तर एक एक मोदक लावून घेऊ. पाण्याला सुद्धा उकळी आली आहे. आता आपण मोदक पात्र ठेवून घेऊया. झाकण ठेवलंय. आता मोदक मीडियम गॅसवर पंधरा मिनिटासाठी वाफवून घेऊ. मोदक वाफवून रेडी आहेत, आपण बघून घेऊया. छान वाफ आली आहे, तुम्ही बघू शकता. यावर छान तुपाची धार सोडूया.
जोपर्यंत मी उभा आहे तोपर्यंत चैनची सावलीही पोचू देणार नाही तुझ्यापर्यंत.
लाडक्या गणपती बाप्पासाठी मोदकाचा नैवेद्य तयार आहे.